नमस्कार, मी पूजा वाघमारे.
नमस्कार, मी स्वतः Pandurang Waghmare. जसं की तुम्हा सर्वांना माहिती की मला वेगवेगळे प्रकारचे आवाज काढता येतात, जसं की मकरंद अनासपुरे, निळू फुले, दादा कोंडके, सयाजी शिंदे, कवट्या मका, what ever, म्हणजे भरपूर आवाज काढता येतात, 30 ते 40 आवाज. या आवाजाचा काहीतरी उपयोग करण्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, तुमच्या फॅमिलीपैकी किंवा तुमच्या मित्रांपैकी बरेच जणांचे बर्थडे असतात, त्यांना विश करण्यासाठी तुम्ही काहीतरी स्टेटस बनवत असता. तर ते स्टेटस जर मी माझ्या आवाजामध्ये बनवलं किंवा वेगवेगळ्या आवाजामध्ये बनवलं, जसं मकरंद अनासपुरे मगाच्या प्रमाणे सांगितल्याप्रमाणे, तसं जर बनवून मी तुम्हाला स्टेटस बनवून दिला तर किती उपयोगीचं ठरतील, असे पण मला खूप सारे ऑर्डर्स येत असतात. तरी चला म्हटलं आपण आज एक व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा. जसं की तुमचा एखादा नवीन व्यवसाय असेल, बिझनेस असेल किंवा काहीतरी तुम्ही करत असाल किंवा स्वतःची ओळख जर तुम्हाला तुमच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आणायची असेल तर ते काम मी करतो, माझ्यावरती सोपवून द्या. ज्याप्रमाणे सगळे ॲड बनवलेले आहेत त्या सगळ्या ॲड मी माझ्या पर्सनल इन्स्टा आयडी वरती पोस्ट करणार आहे. त्याने होणार काय, तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होणार आणि प्रत्येक लोकांपर्यंत तुमचा व्यवसाय, बिझनेस घरोघरी पोहोचणार. ह्या सर्व गोष्टींची माहिती जाणून घेण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी मित्रांनो या ठिकाणी माझा नंबर दिलेला आहे, तर नक्कीच तुम्ही कॉल करा आणि कोणत्या प्रकारचे ॲड तुम्हाला बनवायचे आहे आणि त्या सगळ्या ॲड्स माझ्या सोशल मीडियाद्वारे प्रसारित करणार आहे, तुमचा फेस व्हॅल्यू वाढवणार आहे, तुमचा बिझनेस वाढवणार आहे. तर लगेच संपर्क करा आणि ॲड सांगा, आमची टीम तयार आहे सगळं काम करण्यासाठी. Okay, so bye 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 bye. धन्यवाद.
म्हातारीच्या डोईवरला पदर हटला.
धन्यवाद. काय नाही भावना लागतात.